नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानात जेव्हा फायनलमध्ये सर्व टॉप नंदींमध्ये जेव्हा दोन आदत नंदी म्हणजे सचिन आणि लक्षा यांनी एक नंबर केला, तेव्हा प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे पेडगावकर काय म्हणाले बघा.
हिंद केसरी पुसेगावकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा आणि फायनलचा एक नंबरचा मानकरी कोण? अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्याड होता, आणि पड्याड होता. आदत आदत आदतचा सास.
कुणाला वाटलं होतं कुणी कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
अय, स्टेज मोकळी करा, स्टेज मोकळी करा, उतरा आता फायनल.
खरा खुरा हिंद केसरीचा मानकरी ठरला कोण? आदत आदत ठरला तो दुसा चौसा ठरला.
आठवण झाली महाद्याची.
समालोचक. सर्व नंबर असतो, अजिबात पकडू नका कुठला नंबर.
असाच जोड पळत होता रामोसवाडीकरांचा महाद्या आणि बुधकरांचा बब्या. एका वयाची दोन वासरं असे पैरे झाले पाहिजेत. बैलगाडी मालक आपण सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे, कारण लय मोठा
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की सचिन आणि लक्षा आता टॉपमध्ये पळत आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.